हां, नमस्कार. काय नाव आहे तुमचं?
बबन गोडसे.
हां, गाव कोणतं आहे?
वाकी आहे.
वाकी, तालुका?
वाकी गिरडी.
तालुका?
तालुका सांगोला.
जिल्हा?
सोलापूर.
बरं बरं. काय दुखत होतं तुमचं?
गुडघे.
गुडघे. काय औषध घेतलं मग गुडघ्याला तुम्ही?
ती पुढे.
बरं बरं बरं. वातचूर्ण घेतलं का?
हां.
बरं बरं बरं. तर याचं काय रिझल्ट कसा आहे तुम्हाला?
चांगला आहे.
चांगला आहे का?
हां.
बरं बरं. तर किती दिवस घेतलं तुम्ही?
फक्त मी 14 पुढे होत्या.
हां.
7 दिवस घेतल्या.
बरं. नंतर मग औषध बंद झाल्यावर दुखू लागलं का?
म्या बघितलं प्रयोग करून.
हां.
माझं काय दुखलं नाही म्हणून पुन्हा फेरशी अजून घ्यायला.
म्हणजे तुम्ही औषध घेतलं 7 दिवस, त्यानंतर तुम्हाला वाटलं की आता हे बंद करून बघावं.
मग हां, दुखते का नाही दुखत?
म्हणजे दुखतंय का?
हां.
पण दुखू लागलं का नंतर?
नाही, म्हणून मी पुन्हा फेरशी चालू केलं.
नाही दुखलं. हां. मग डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं? की खा म्हणले, बघा 3 महिने खा म्हणले.
काय नाही, पुढे खावा म्हटलं. हां, 3 महिने.
Okay okay. तर तुम्ही आता जे दवाखान्यामध्ये लोक लाखो रुपये घालत आहेत गुडघ्याला, तर यासाठी तुम्ही गोरगरीब जनतेला काय संदेश देऊ शकता?
होय होय. काय हेच आपलं जर पण दर वाढवणार.
बरं बरं. बरं बरं.